आपण श्रवण करत आहात नवरात्री देवीची आरती. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासून घट स्थापना ती करुनी हो. मूलमंत्र जप करुनी भोवते रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कांसे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतकरणी हो. पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो. अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविता हो. रात्रीचे समयी करीती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळांचा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवते पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलुनी घेसे वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केली अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नऊ दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्गती करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियले भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपेवरुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघेसी मोलंगनी हो. सिंहारूढे दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी. विप्रा रामदास आश्रय दिदला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. काय महिमा वर्णू तिचा हो.